लावली तयारी. या या काकी. भैया, बापू, काकी काकी काळू आले. आज आपल्या इंदापूर तालुका ग्रामविकास प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी विश्वासराव रणसिंगदादा यांची आज जयंती आहे. खरं तर संस्थापक अध्यक्ष असतील, संस्थापक सचिव असतील आणि स्थापना करताना जे काही विश्वस्त मंडळ होतं त्यांनी ज्या उद्देशानं या भागामध्ये महाविद्यालय सुरू केलं होतं त्याची खरी परिपूर्ती होताना आज आपल्याला दिसत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी इंडोर हॉल, इंडोर स्पोर्ट्स हॉलचं उद्घाटन करत आहोत. गेल्या तीन वर्षांपासून आजचं जे आपलं संचालक मंडळ आहे आणि त्यांचं नेतृत्व करणारे आपले वीरसिंह रणसिंग भैया आहेत, त्यांच्या अधिकच्या पाठपुराव्यामुळं आपल्याला महाराष्ट्र शासनाकडनं नव्वद लाख एवढ्या किमती अनुदानाचा हा इंडोर स्पोर्ट्स हॉल मंजूर झालेला आहे. क्रीडा विभागाचा प्रमुख म्हणून मी खरं तर सर्व पदाधिकारी संस्थेचे असतील त्यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी खूप परिश्रमाने हा हॉल जवळपास तीन वर्ष लागली हे मंजूर करून घेण्यासाठी, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आज आपण या ठिकाणी या हॉलची पायाभरणी करणार आहोत. तर सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, मी सगळ्यांचं स्वागत करतो आणि या प्रसंगी वीरूभाई यांना विनंती आहे की दोन शब्द त्यांनी आम्हाला याविषयी मार्गदर्शन करावं.
आज महाराष्ट्र शासन क्रीडा विभाग व इंदापूर तालुका ग्रामविकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आज या बंदिस्त प्रेक्षागृहाचा आपण भूमिपूजन समारंभ घेतोय. हा घेत असताना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, राज्याचे क्रीडा मंत्री आदरणीय भरणेमामा असतील, या दोघांनी संस्थेच्या पाठीमागं अतिशय खंबीरपणे सातत्याने पाठबळ दिलं.
आणि ह्या संस्थेचा वटवृक्ष झालेला आपण सगळी या ठिकाणी पाहत आहे. अतिशय ग्रामीण भागातील ही संस्था पुढे नेण्यामध्ये आदरणीय भरणे मामांचा सिंहाचा वाटा आहे आणि हे कुटुंब कायमस्वरूपी आदरणीय दादा असतील, आदरणीय मामा असतील, यांच्या माध्यमातून यांच्या माध्यमातून जी संस्थेची प्रगती चालली, निश्चितपणे संस्था त्याच्यामध्ये ऋणी राहील. संस्थेचे सर्वच विश्वस्त या ठिकाणी भक्कमपणे पाठीशी राहत आहेत, भक्कमपणे ते साथ देत आहेत. त्याबद्दल मी सर्व विश्वस्तांचं, सर्व महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक असतील, प्राध्यापकेतर कर्मचारी असतील, सर्व विद्यार्थी असतील, या सगळ्यांचंच हे महाविद्यालय, ही संस्था मोठी करण्यामध्ये फार मोठं योगदान आहे आणि हे योगदान हे कुटुंब कधीही विसरणार नाही. त्याचप्रमाणे आमचं पूर्ण रणसिंग कुटुंबीय असेल, या भागातील सर्वच प्रतिष्ठित लोक असतील, या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य लाभत असतं, त्यामुळे ही संस्था या पातळीपर्यंत येऊन पोहोचली. मी पुन्हा एकदा सर्वांचंच, महायुती सरकारचं, आदरणीय अजितदादांचं, आदरणीय मामांचं या ठिकाणी मनापासून अभेद आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर विशेष बाब मला नमूद करावीशी वाटते की नव्वद लाख हे अनुदान महाराष्ट्र शासनाने जरी मंजूर केलेलं असलं तर हे बांधकाम करताना पंच्याहत्तर पंचवीस असं त्याची टक्केवारी आहे आणि या नव्वद लाखापैकी तब्बल साडेबावीस लाख रुपये हे आपली प्रतिष्ठान यामध्ये गुंतवणार आहे. त्याच्यामुळे विशेष करून आपण एकदा जोरदार टाळ्यांनी मी प्रतिष्ठानचे या ठिकाणी आभार मानतो. यानंतर मान्यवरांना विनंती की त्यांनी कृपया भूमिपूजन करून घ्यावे.
घ्या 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 तुम्ही घ्या.
नारळ फोडत नारळ फोडत
एका हातून येतात.
बाकी असं बापू असं एक
थोडं
नारळ नारळ पडत
नाही नाही, तुम्ही एकूण काय सर.
लवकर पूर्ण होते.
बघू नारळ समोर
सब
तिकडं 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 तिकडं
ग्लास टिकाव घ्या, टिकाव घ्या, अहो घ्या ना, घ्या घ्या घ्या, करा सुरुवात.
पायात झाला पाहिजे. बस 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 बस. भैया, तुम्हीच तुम्ही घ्या आता.
या गोविंद सर, अहो घेतो.
सगळे.
तुम्ही टिकावच मारणार आहे, पुरं मीच करणार. चल मारो मार मार, चल मार.
महत्वाचा माणूस आहे तो.
मुलींच्या मधून कोण आहे का बघ, एन एस एस मधले घ्या.
एक या एन एस एस या
घे ना, घे.
या या चला
हे दीक्षा, जा पुढं, चप्पल काढ.
चप्पल चप्पल.
या या एक या.
या पटापटा. ये ये असू दे. काय करतो जास्त सावकाश मारा.